लाभासह उजळेल भाग्य, विचारांची दिशा राहील योग्य. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचा राशीनुसार अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण कुंभ राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणून त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण राहणार आहे. गुरुदेव 14 मे 2025 रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर 18 ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील आणि त्यानंतर पुन्हा 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. 2025 पासून तब्बल 8 वर्ष गुरुदेव अतिचार गतीमध्ये राहणार आहेत. मुख्य बाब म्हणजे यावर्षी जी गुरुची अतिचार गती सुरू होईल ती मिथुन या वायुतत्वाच्या राशीपासून सुरू होईल आणि मकर या पृथ्वी तत्वाच्या राशीपर्यंत सुरू राहील. हे 8 वर्ष अनेक प्रकारे संकटाचं असू शकतं. येथे तुम्हाला घाबरवण्याचा कोणताही उद्देश नाही. मात्र येणारं संकट जर आपल्याला माहीत असलं, मार्गातील खड्डा जर आपल्याला माहीत असला तर त्यातून सुखरूप कसं बाहेर पडावं याचं नियोजन आपण नक्कीच करू शकतो. 8 वर्षाच्या या गुरुच्या अतिचार गतीच्या काळात अनेक वेळा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, कारण गुरु अनेक वेळा शांतता शिकवतो, संयम शिकवतो, त्याकडे पुरेसा वेळ असतो. गुरु एका राशीत 12 ते 13 महिने विराजमान असतो, परंतु अतिचार गतीने आता 14 मे रोजी मिथुन राशीत प्रवेश करून लगेच ऑक्टोबर महिन्यात तो राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे गुरुजवळ एवढा पुरेसा वेळ नसेल की तो मानवाला शांतता आणि संयम शिकवेल. शांतता आणि संयम या गोष्टी तुम्हाला स्वतःच स्वतःमध्ये विकसित करून घ्याव्या लागतील. त्या जर विकसित होऊ शकल्या नाही तर मात्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. याशिवाय देशादेशांमधील वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे, कारण याच 2025 वर्षात अनेक ग्रह जलतत्वात एकत्रित देखील होणार आहेत. थोडक्यात एरवी शांतता संयम शिकवणारा गुरुदेव आपल्या पाठीशी असतात, मात्र या काळात ते तुम्हाला फार काही शिकवू शकणार नाही. त्यामुळे माणसांनी आपल्या इच्छाशक्तीने, आपल्या बुद्धी सामर्थ्याने शांतता टिकवणं, संयम बाळगणं गरजेचं राहील, कारण युद्धजन्य स्थिती ही कुणालाही लाभदायक नसते.
मानवी आयुष्याचं खूप मोठं नुकसान यातून होण्याची शक्यता असते, जी यापूर्वी प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा जेव्हा गुरु अतिचार वेगात होता तेव्हा तेव्हा घडून येताना दिसलेली आहे. म्हणजे महाभारताच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो की साक्षात भगवान श्रीकृष्ण देखील ते युद्ध थांबवू शकले नाही. गुरुच्या अतिचार गतीमुळे युद्ध घडलं आणि त्याचा दुष्प्रभाव हजारो वर्ष पृथ्वीवर राहिला. दुसरा प्रभाव होण्याची शक्यता म्हणजे नैसर्गिक संकट निर्माण होणं, निसर्गाचं रौद्र रूप बघण्याची स्थिती निर्माण होणं, हे सर्व दुष्प्रभाव येणाऱ्या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेव जेव्हा वायुतत्वाच्या राशीत 14 मे रोजी प्रवेश करतील, त्यानंतर लगेचच 17 मे रोजी राहू ग्रह कुंभ या वायुतत्वाच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे गुरु आणि राहू यांच्यात तत्वयुती निर्माण होईल. ही तत्वयुती देखील मोठ्या संकटाची नांदी ठरू शकते. म्हणजे इथे काय होतं की गुरुची नवम दृष्टी राहूवर असेल आणि राहूची पंचम दृष्टी गुरुवर असेल. गुरुच्या दृष्टीने राहूला सकारात्मकता लाभते, तर राहूच्या दृष्टीमुळे गुरुच्या कारकत्वात उणीव निर्माण होते. असा एक अत्यंत मोठा विरोधाभास इथे निर्माण होतो. त्या परिस्थितीमध्ये शुभत्व निर्माण व्हावं यासाठी गुरुग्रह पुरेपूर प्रयत्न करतात. त्यामुळे त्यांचा वेग कुठेतरी वाढलेला असतो. कदाचित येणाऱ्या संकटांना तो थोपवण्याचा प्रकार असेल. कारण जेव्हा जेव्हा आपल्याला एखाद्या विषयाचं संकट वाटतं, काळजी वाटते, तेव्हा तेव्हा आपण अधिक वेगाने काम करतो. त्यानुसार कदाचित गुरुची अतिचार गती म्हणजे येणारं संकट थांबवण्यासाठी निर्माण झालेली अतिचार गती असू शकते. आता राहू हा राक्षस ग्रह आहे. अशा राहूची पंचम दृष्टी गुरुवर असल्यामुळे इथे गुरुचं बळ कमी होतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गुरु आणि राहू या दोघांची तत्वयुती ही वायुतत्वात आहे. वायुतत्वात राहू ग्रह प्रबळ होतो आणि गुरु मात्र निर्बली होतो. कारण मिथुन राशीत गुरु निर्बली झालेला असतो. एकीकडे राक्षस ग्रहाचं बळ आणि देवग्रहाचं बळ कमी झालेलं हे देखील संकटाचे एक चिन्ह आपण म्हणू शकतो. ती परिस्थिती बदलता येणं शक्य नाही. मात्र ग्रहांच्या या गोचर कालावधीमध्ये आपण आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून समजदारीने, संयमाने वाटचाल करण्याची जर दिशा आखली तर आपल्याला अधिक सकारात्मकता मिळू शकते. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे, बुद्धिमत्तेचा कारक आहे, सखोल अभ्यासाचा कारक आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण आपल्या ऋषितुल्य गुरूंचा विचार करतो तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या बौद्धिक सामर्थ्याने, ध्यान धारणाने खगोलशास्त्र अत्यंत सखोल पद्धतीने शोधलं. त्या काळात त्यांनी ते संशोधन कसं केलं असेल याचं उत्तर आजही आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही.
एवढं सखोल अध्ययन त्यांनी केलेलं आहे. थोडक्यात गुरुग्रहाच्या राशी या धर्म त्रिकोणात येतात आणि मोक्ष त्रिकोणात येतात. या दोन्ही त्रिकोणाचं पूर्णत्व करणारे ग्रह म्हणजे गुरु होय. मनुष्य आपल्या आयुष्यात जे काही कार्य करतो त्याची जी काही सुप्त इच्छा असते की माझ्या आयुष्यात सुख समाधान यावं, माझ्या कुटुंबाच्या आयुष्यात सुख समाधान यावं, मला चांगल्या पद्धतीने जगता यावं, या सर्व बाबी गुरुग्रहाच्या अखत्यारीत येतात. अशा गुरुदेवांचं हे राशी परिवर्तन कुंभ राशीसाठी कसं राहील ते आपण समजून घेऊया. गुरु नानकजी म्हणतात की गुरु आणि शिष्य का संबंध, गुरु और शिष्य का संबंध एक पवित्र संबंध होता है. गुरु हा खरा मार्गदर्शक असतो. आयुष्यात यश देणं, समाधान देणं, योग्य वेळी मार्गदर्शन करणं हे सर्व गुरुचं असतं. आणि आज आपण देवगुरु बृहस्पती यांच्यावर चर्चा करीत आहोत. म्हणजे देवांचे गुरु बृहस्पतीच्या गोचरविषयी आपण चर्चा करीत आहोत. कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांची स्थिती तुमच्यासाठी नेहमीच महत्त्वाची ठरते, कारण गुरुदेव हे तुमचे धनेश आणि लाभेश आहेत. आता राशी परिवर्तन करून ते तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणार आहे. म्हणजे धर्म त्रिकोणात गुरुचं आगमन होत आहे. ते तुमच्या पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करणार आहे. त्यामुळे त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. धनेश व लाभेश असल्यामुळे लाभ कमवणं, पैसा कमवणं, योग्य गुंतवणूक करणं हे विषय गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. इच्छापूर्ती देखील त्यांच्याच अखत्यारीत येते. कुटुंब वृद्धी गुरुदेवांच्या अखत्यारीत येते. योग्य पद्धतीने बोलणं, योग्य पद्धतीने वागणं हे देखील गुरुच्या अखत्यारीत येतं. कौटुंबिक सौख्य देखील त्यांच्याच अखत्यारीत येतं. आता ते तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करून धर्म त्रिकोण पूर्ण करणार आहे. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या भाग्यस्थानावर, लाभस्थानावर आणि तुमच्या राशीवर त्यांची दृष्टी पडणार आहे. त्यामुळे ही सर्व स्थानं देखील ते प्रबळ करणार आहेत. थोडक्यात गुरुदेवांचं हे गोचर कुंभ राशीसाठी पत्रिकेतील तब्बल 6 घरांना समृद्ध करणारं, प्रगल्भ करणारं, अर्थलाभ देणारं आणि त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. विशेष बाब म्हणजे नेहमीपेक्षा अधिक गतीने म्हणजे अतिचार गतीने ते प्रवास करणार असल्यामुळे हे सर्व प्रभाव तुम्हाला अत्यंत तीव्रतेने प्राप्त होतील. शुभ प्रभाव होतील आणि अशुभ प्रभाव देखील प्राप्त होतील. अर्थात ते तुमच्या मूळ पत्रिकेवर देखील अवलंबून असतं. म्हणजे तुमच्या मूळ पत्रिकेत गुरुदेव कोणत्या राशीत कोणत्या स्थानात विराजमान आहे यावर बरंच काही अवलंबून असतं. तेथे आपण केवळ राशीनुसार सार्वत्रिक प्रभाव सांगणार आहोत. तुमच्या मूळ पत्रिकेतील स्थान त्या प्रभावात थोडा बदल घडवून आणतं. त्यामुळे तुमच्या मूळ पत्रिकेत गुरु कोणत्या राशीत आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे लाईव्ह सेशनमध्ये तुमच्यावर नेमका काय प्रभाव होईल ते आम्ही तुम्हाला सांगू शकू.
तर तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणारे गुरुदेव अनेक अर्थांनी तुम्हाला शुभ प्रभाव देणार आहेत. इष्टदेवाचे आशीर्वाद मिळवून देणं, संततीची प्रगती घडवून आणणं, शिक्षणात यश देणं, आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रिणीचं आगमन होणं असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला येणाऱ्या काळात प्राप्त होणार आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी देखील महत्त्वाची मानली जाते. तिचेही मोठे परिणाम असतात. गुरुदेवांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. त्यांची पंचम दृष्टी ही नवनिर्मितीचं कार्य करीत असते. त्यामुळे तुमच्या भाग्यात नवनिर्मिती येईल. मागील काळात तुम्हाला कुठेतरी स्टक झाल्यासारखं झालं होतं, कुठेतरी बांधून ठेवल्यासारखं झालं होतं. त्यातून आता तुमची सुटका होईल आणि सकारात्मक दिशेने तुमची प्रगती सुरू होईल. धार्मिक कार्य करावं, धर्मस्थळांची यात्रा करावी अशी तुमची इच्छा होईल. अशी इच्छा लगेचच पूर्ण करायला हव्यात. दान करण्याची इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल, ते देखील नक्की करावं, कारण अर्थप्राप्ती तुम्हाला होणारच आहे. यानंतर पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. किंबहुना लाभ कसा मिळवावा याचे मार्ग देखील तुम्हाला सापडतील. गुरुदेवांची सप्तम दृष्टी ही शांतपणे संयमितपणे कार्य करून यश कसं मिळवावं, वाटचाल कशी करवावी हे शिकत असतं. लाभस्थानावर पडणारी सप्तम दृष्टी त्यानुसार तुम्हाला मार्गदर्शन करत असते. त्यामुळे या काळात तुमच्या लाभात वृद्धी घडून येईल. त्या वाटचालीची दिशा सापडल्यामुळे ती तुम्हाला अगदी आयुष्यभर उपयोगी ठरेल आणि आयुष्यभर विविध मार्गाने तुम्ही लाभ कमवू शकता. विशेष बाब म्हणजे गुरुदेव तुमच्या धनस्थानाचे अधिपती असल्यामुळे या लाभातून योग्य ती बचत घडून येईल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. ही दृष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची राहणार आहे. म्हणजे मला जर कोणी विचारलं की 11व्या गुरुच्या तुलनेत अजून सकारात्मक गुरु कोणता, तर तो पंचम स्थानातील गुरु आहे. कारण त्याची नवम ही सगळ्यात जास्त प्रबळ असलेली दृष्टी तुमच्या राशीवर पडणार आहे. त्यामुळे तुमची भाग्यवृद्धी होणं, धार्मिक विचारांमध्ये वृद्धी होणं, सकारात्मकता वाढणं असे सर्व शुभ प्रभाव गुरुदेव देणार आहेत. विशेष बाब म्हणजे याच काळात राहू ग्रह तुमच्या राशीत येणार आहे, जो अग्रेसिव्हनेस देतो. खरं सांगायचं तर राहू देखील तुमच्या राशीसाठी सकारात्मक व प्रगतिकारक आहे.
त्याचे जे काही छोटे मोठे दोष असतील ते घालवण्याचे कार्य गुरुदेवांची नवम दृष्टी करणार आहे, कारण गुरु हा प्रश्न सोडवणारा ग्रह आहे. त्यामुळे गुरुदेवाच्या या राशी परिवर्तनाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही सहज करू शकतं. त्यासाठी विशेष असं काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम खूप मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्णपणे श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्कीच करू शकतो. आणि त्यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा जेव्हा देव संकटात येतात तेव्हा तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात. त्यानुसार या काळात सर्वांनी शिव आराधना करावी. दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान 11 वेळा तरी गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार आपण काही दान करू शकतो. त्यानुसार कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही हळकुंडाचं दान करायला हवं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने गुरुदेवांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे सांगण्यासाठी आपण 12 राशींचे 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.